आणि Shivsena शिंदेच्या पक्षाच्या शिंदेच्या शिवसेनेच्या मनीषा कायंदे आपल्यासोबत आहेत. मनीषाताई, गजानन कीर्तिकर म्हणतायत की ताकद विभागली गेली त्यामुळे दोघांचंही नुकसान होतंय, शिंदे आणि ठाकरे यांनी एकत्र यावं, तुमचं मत काय? मनीषाताई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? तर दोन्ही शिवसेनांनी आपली ताकद एकत्र आणावी आणि त्यानंतर आगामी निवडणुकांना आणि राजकारणाला सामोरं जावं असं आवाहन गजानन कीर्तिकर करतायत. कालच शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा झाला आणि दोन्ही शिवसेनांनी आपापल्या परीनं शक्ती प्रदर्शन केलंय. मात्र हीच शक्ती जर एकत्र आली तर शिवसेनेचा, शिवसैनिकांचा फायदा होऊ शकतो, अन्यथा दोघांचंही नुकसान अटळ आहे असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलेलं आहे. आणि sushma andhare आहेत आपल्यासोबत, uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या उपनेत्या. सुषमाताई, गजानन कीर्तिकर म्हणतायत ताकद विभागली गेली आहे त्यामुळे दोन्ही बाजूच्या शिवसेनेचं नुकसान होतंय, दोघांनीही एकत्र आलं पाहिजे, तुमचं मत यावर?
कीर्तिकर ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी काय बोलावं हे सल्ला देण्या इतपत मी मोठी नाहीये, परंतु जर त्यांना असं वाटत असेल तर हा निर्णय त्यांनी त्यांचे स्वतःचे चिरंजीव अमोल भैया ज्या वेळेला निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले तेव्हा त्यांना हा विचार का सुचला नाही, हा माझ्यासारख्या छोट्या माणसाला पडलेला भाबडा प्रश्न आहे.
हम्म
किंवा तेव्हा अमोल भैयांची निवडणूक होत असताना तेव्हा त्यांना त्या लाखो शिवसैनिकांचं भलं का सुचलं नसेल बरं?
हम्म
त्यामुळे या सगळ्या आता वराती मागून घोडं नाचवण्याला काहीच अर्थ उरत नाही.
हम्म नाही सुषमाताई, हे सगळे जरतरचे प्रश्न आहेत, मात्र तरी सुद्धा जर उद्या Shivsena एकत्र येण्याची काहीही संधी असेल तर तुमच्यासारखे अनेक नेते, फायर ब्रँड नेते ज्यांना म्हटलं जातं, ज्यांची वक्तव्य वारंवार समोर येतात, तुमच्यासाठी ही सिच्युएशन ऑकवर्ड नसेल? कारण एकमेकांवरती एवढ्या विखारी, एवढ्या टोकाच्या भाषेत टीका झालेल्या आहेत, भविष्यामध्ये हे जे काही ब्रिज जाळले गेलेले आहेत ते परत बांधणं शक्य होईल असं वाटतंय का?
नाही, या जर तरच्या भाषेला अर्थच नाहीये. कालच्या वर्धापन दिनाच्या भाषणामध्ये जर आपण ऐकलं असेल संपूर्ण भाषण तर मला वाटतं पक्षप्रमुखांनी प्रत्येक शक्यते ज्या काही शक्यता वर्तवल्या जात आहेत, मग अगदी भुजबळ साहेबांच्या पक्षप्रवेशापासून ते पक्षप्रमुख पुन्हा भाजपशी जुळवून घेतील का इथपर्यंतच्या त्या सगळ्या शक्यतांवर इतक्या स्पष्टपणे भाष्य केलं आहे की पुन्हा जर तरच्या भाषेला काही गुंजाईशच उरत नाही.
बरं, म्हणजे एकच आहे की यामध्ये भाजप हा मेन खोडा असू शकतो. भाजप दूर झाला तर दोन्ही Shivsena भविष्यात समजा एकत्र यायचे काही चान्सेस असतील तर ते अगदी अर्धा टक्क्याने तरी वाढतील, भाजप दूर असेल तर, असं वाटतं?
नाही, भाजप तर खोडा होताच होता, परंतु भाजपला महारा पक्षप्रमुखांच्या पासून वेगळं करण्यासाठी सगळ्यात मोठं कारण जे ठरलं ती देवेंद्रजींची अतिरिक्त सत्ताकांक्षा. देवेंद्र फडणवीस या एका व्यक्तीने स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी इतक्या लोकांमध्ये मनमुटाव तयार केले, इतक्या पक्षांचं आणि पर्यायाने महाराष्ट्राचं नुकसान केलेलं आहे की मला वाटतं त्याच्यात सगळ्यात मोठे क्रमांक एकला जर कोणी जबाबदार असेल तर ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सत्ताकांक्षा.
हम्म बरं, आपल्यासोबत स्वतः मनीषा कायंदे सुद्धा आहेत. मनीषाताई, या सगळ्या विचाराकडे तुम्ही कसं पाहताय? भविष्यात एकत्र येण्याचं जर सुचवलं तर तुमचे विचार काय त्यावर? एकत्र येणं शक्य आहे? एकत्र यायला आवडेल?
बघा, हे उत्तर अर्थातच दोन नेत्यांमधल्या या चर्चा आहेत, परंतु आपण आता पाहिलं की ज्या पद्धतीने वोटिंग झालेलं आहे, मुंबईतला मराठी माणूस आणि जो खरा शिवसैनिक आहे, जो धनुष्यबाणाला मतदान करत आलेला आहे, त्यांनी माननीय एकनाथजी शिंदे म्हणजेच मूळ शिवसेनेला मतदान केलेलं आहे, ज्यांच्याकडे धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव आहे.
हम्म
आता दुसरी जी दुसरा जो गट आहे तो कोणाच्या मतावर निवडून आलेला आहे ते आता अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे आता जे ख-, आता बघा, पहिले चाळीस आमदार यांनी शिंदे साहेबांना साथ दिली, नंतर तेरा खासदार आले, शेकडो नगरसेवक आले, असंख्य कार्यकर्ते आले, अजूनही येत आहेत, अजूनही येत आहेत. काल देखील संभाजीनगरच्या काही महिला यांनी प्रवेश केला. असं आहे की जे जे हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्ते अजूनही तिथे आहेत, अजूनही ते दुविधेत आहेत, त्यांना जे तिकडे चाललंय ते आवडत नाहीये.
हम्म हम्म
काँग्रेसच्या कुबड्या घेऊन अशा प्रकारे मतांचा फुगवटा झालेला त्यांना तो पसंत नाहीये आणि अजूनही त्यांचं स्वागत आहे.
तुमच्या इकडच्या कार्यकर्त्यांबद्दल सुद्धा हाच प्रश्न विचारला जातो.
जे जे इकडे यायला तयार आहेत ते सगळ्यांचे स्वागत आहे.
भाजपचा हस्तक्षेप आवडत नाहीये, भाजपचा हस्तक्षेप आवडत नाहीये अनेक कार्यकर्त्यांना, ही सुद्धा एक खदखद आहे तुमच्या बाजूची. मनीषाताई,
नाही, भाजप एक आमचा जुना मित्र पक्ष आहे, सहकारी आहे, साथी आहे, अभेद्य युती आतापर्यंत राहिलेली आहे. पूर्ण देशाच्या इतिहासात दोन पक्ष यांची अभेद्य युती मधल्या काही अडीच वर्ष सोडले तर ही शिवसेना भाजप राहिलेली आहे, कारण ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी या युतीवर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि त्यांना आज बाळासाहेब हयात असते तर त्यांना हे जे पंजावर मतदान शिवसैनिकांना करायला लागलं ह्याच्याबद्दल त्यांना क्लेश झाले असते, दुःख झालं असतं, एवढं मी सांगू शकतो.
शिवसैनिकांना घड्याळाच्या मतावरती पण मतदान करावं लागलं याचं दुःख नसेल का मनीषाताई?
नाही, याचं दुःख अजिबात नाहीये, कारण ते या युतीमध्ये सामील झाले, त्यांना मतं पटली, त्यांना हे सगळं तिकडे जे काय चालू होतं ते पटत नव्हतं आणि म्हणून ते माननीय मोदीजींच्या विकासाच्या राजकारणासाठी ते एकत्र आले असं मी त्याच्यात सांगते.
हम्म हम्म बरं, सुषमा अंधारे आहेत आपल्यासोबत. सुषमाताई, आता मनीषा कायंदे काय म्हणाल्या बघितलात, मतदार आमच्या बाजूने आहे, मराठी माणूस आमच्या बाजूने आहे आणि पंजा
नाही नम्रता ऐका, मीना ऐका, नम्रता नम्रता मला एका चॅनलला जॉईन व्हायचंय. नम्रता ऐका, मला एका चॅनलला जॉईन व्हायचंय, मला लेफ्ट व्हावं लागेल प्लीज.
बर ठीक आहे. सुषमाताई, आपली प्रतिक्रिया.
काही नाही हो, माझी काही प्रतिक्रिया नाही. कारण मनीषा कायंदे किंवा यांच्यासारखे जे अत्यंत राजकीय असमंजसता असणारी माणसं की ज्यांना बिचाऱ्यांना अपघाताने आमदारक्या मिळाल्या आणि आता त्या कंटिन्युशन करण्याच्या स्थितीमध्ये आहेत, अशा वेळेला आता जिथे आहेत तिथून त्यांना ती री ओढणं फार गरजेचं आहे.
हम्म
त्यामुळे त्यांच्या त्या अगतिकतेवर आपण काही भाष्य करू नये असं मला वाटतंय.
बर
आणि म्हणजे भाजपबद्दल तर इतकी चांगली मतं असतील तर मग भाजप सोडून त्या शिवसेनेकडे का आल्या होत्या?
बर
त्यामुळे मनीषा कायंदेवर आपण फार हायपर होऊन बोलावं असं मला अजिबात वाटत नाही.
ठीक आहे सुषमाताई, धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपला.